नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पालकची पुरी आणि त्यासोबत अगदी छान चटपटीत झणझणीत अशी बटाट्याची भाजीची रेसिपी बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली भाजी आणि पुरी ही तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पुरीचं कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 मिनिटं पालक ही गरम पाण्यामध्ये उकळून घेतली. त्यानंतर लगेचच ह्या पद्धतीने आपण एक भांड्यामध्ये गार पाणी घ्यायचं, उकडलेली पालक ती ह्या भांड्यात काढून घ्यायची. यामुळे काय होतं, कलर खूप छान येतो गार पाण्यामध्ये. लगेच आपण गरम पाण्यातनं काढून गार पाण्यामध्ये काढल्यामुळे पालकचा कलर तो तसाच टिकून राहतो आणि त्यामुळे आपल्या पुरीला अगदी छान असा कलर येतो. तर लगेच आपण त्याच्यातनं त्या पाण्यातनं काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने संपूर्ण पालक आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर लगेच यामध्ये आपण काही पुन्हा इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. त्यासाठी इथे बारीक चिरून घेतलेली अगदी थोडीशी कोथिंबीर, पूर्णपणे कोथिंबीर ऑप्शनल आहे, नसेल तरी नाही घातली तरी काही हरकत नाही. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि आवडीनुसार हिरवी मिरची. पुरी आपल्याला कितपत तिखट हवी त्यानुसार आपण हिरवी मिरचीचा वापर करून घेऊ शकतो. हिरवी मिरची देखील आपल्याला टाकायची नसेल, अगदी सिंपल अशी पुरी बनवायची असेल तर आलं लसूण पुरी देखील, सॉरी, आलं लसूण हिरवी मिरची देखील आपण स्किप केली तरी काही हरकत नाही. फक्त पालक आपण फिरून घेतली तरी काही हरकत नाही. तर पाणी न घालता याची आता आपण पेस्ट तयार करून घेणार. अजिबात पाण्याचा वापर न करता आपण याची छान स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घेतली. पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण कणिक मळायला घेतो कधी कधी आपलं हे बॅटर जास्ती होण्याची शक्यता असते आणि त्यामुळे आपला कलर हा पिठाला छान येत नाही, म्हणून पाण्याचा वापर न करता आपण त्याचं प्युरीही तयार करून घेतली. तर कणिक मळण्यासाठी साईडला मी गव्हाचं पीठ घेतले. आपल्याला कितपत पुऱ्या बनवायचं आहे त्यानुसार आपण नेहमीचं रेग्युलर इथे मी गव्हाचं पीठ घेतले. त्यानंतर छान कुरकुरीत अगदी छान खुसखुशीत अशी आपली पुरी येण्यासाठी यामध्ये लगेचच मी अर्धा वाटी अगदी बारीक असा रवा घातला आहे. जर आपल्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरून वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच चवीनुसार मीठ आपण या पुरींमध्ये टाकून घेतले. ह्यामध्ये अगदी छान आपल्याला फ्लेवर येण्यासाठी मी 1 चमचा ओवा घालते. ओवा पुन्हा आणखी जिरे देखील आपल्याला आवडत असेल त्याचं पावडर किंवा जिरे देखील मिक्सरला बारीक फिरून वापरलं तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये काही न घालता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अजिबात तेलाचा तुपाचा आपल्याला वापर करून घ्यायची गरज नाही आहे. अगदी छान कमी तेलकट म्हणजे अजिबात तेलकट न होता आणि अगदी छान अशी आपली पुरी टम फुगलेली ती तयार होईल. जी आपण आता प्युरी तयार करून घेतली होती पालकची, ती अगदी यामध्ये थोडं थोडं घालत आपण छान नेहमी आपण पुरींचं कणिक मळतो अगदी छान घट्टसर तसं कणिक आपण मळून घेणार. जेवढी परफेक्ट कणिक आपली मळून होईल म्हणजे अजिबात सैलसर न मळता छान घट्टसर मळून जर आपण पुरी तयार केली ना, यामुळे काय होते, आपली पुरी ही बऱ्याच वेळपर्यंत टम फुगलेली राहते आणि दुसरं म्हणजे अजिबात आपली पुरी ही तेलकट तयार होत नाही. म्हणून ह्या पद्धतीने अगदी घट्टसर असं कणिक हे मळून घ्यायचं. आपलं अगदी घट्टसर कणिक मळून अगदी परफेक्ट असं तयार झालंय. आता याला आपण थोडा वेळ ठेवून देणार आहोत. त्यानंतर लगेच आपण आता त्याचबरोबर खाल्ली जाणारी अगदी छान झणझणीत अशी बटाट्याची भाजी आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे एक कढई गरम करून घेतली. कढई गरम केल्यानंतर कधीही पुरीची भाजी खाताना म्हणजे बनवताना थोडं तेलाचं प्रमाण जास्ती वापरलं जातं, म्हणून इथे 3 ते 4 चमचे मी तेल हे वापरले. आवडीनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. जे काही आपल्याकडे खडे मसाले असतील यामध्ये मी आता हिरवी विलायची, 2 ते 3 लवंग, 2 ते 3 काळे मिरे आणि दालचिनीचा तुकडा घातलाय आणि 2 ते 3 कढीपत्त्याची पानं. हे संपूर्ण मसाले आपण घातल्यानंतर लगेच याच्यामध्ये 1 चमचा मोहरी आपण टाकून घेतली. संपूर्ण मसाले अगदी छान परतून झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसूण आणि आलं हे घातले. डायरेक्ट पेस्ट देखील आपण वापरली तरी काही हरकत नाही. मध्यम आकाराचा 1 चमचा आपण तो घालून त्याला व्यवस्थित परतून घेतले. लगेच बारीक चिरून घेतलेला कांदा आपण यामध्ये टाकून छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण परतून घेणार. ह्या पद्धतीने एकसारख्या चमच्याने हलवत आपण कांदा हा परतून घेणार. जेवढा परफेक्ट आपला कांदा हा परतून होईल ना तेवढी छान अशी आपली भाजी ही चवीला परफेक्ट अशी ती तयार होते. तर ह्या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट असं आपण एकसारखं चमचा हलवत मंद आचेवरती कांदा हा परतून घेतलाय. कांदा परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये काही मसाले आपण टाकून घेऊ. 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, डायरेक्ट जिरे देखील आपण वापरून घेतलं, भाजून घेतलेलं जिरं तरी काही हरकत नाही. 1 चमचा हळद आणि आवडीनुसार लाल तिखट. भाजी आपल्याला कितपत तिखट हवी त्यानुसार आपण यामध्ये लाल तिखटाचा वापर करायचा. इथं बरोबर मी 2.5 चमचा लाल तिखट वापरले. अजिबात हे तिखट नाही आहे, दिसायला फक्त लाल आहे म्हणजे काश्मीरी मिरची पावडर मी इथे वापरली आहे. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून काही सेकंदांपर्यंत आपण तेलामध्ये मसाला हा छान भाजून घेतला आहे. मसाला आपला अगदी परफेक्ट भाजल्यानंतर मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला एक आपण टमाटा यामध्ये घालून त्याला व्यवस्थित मसाल्यात मिक्स करून घेऊया. टमाटा हा लवकर शिजण्यासाठी लगेचच आपण भाजीसाठी लागणारं संपूर्ण मीठ यामध्ये लगेच चवीनुसार टाकून घेतले. मीठ घातल्यामुळे काय होईल, आपला टमाटा एकसारखा छान पटकन तो शिजून तयार होईल. म्हणजे अगदी मीठ घातल्यामुळे टमाटा हा आपला लवकर मऊ पडतो, म्हणून यामध्ये ह्या स्टेपला आपण मीठ हे घातले, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि मिक्स करून झाल्यानंतर थोड्या वेळ आपण आता हा टमाटा शिजून घेणार आहोत. अगदी जास्ती वेळ आपल्याला शिजून घ्यायची गरज नाही. नंतरून देखील आपलं ज्यावेळेस ग्रेव्ही बनवू त्यामध्ये देखील आपला टमाटा हा शिजून तयार होईल. आणि ह्या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने थोडासा टमाटा आपण मॅश करून घेतोय, म्हणजे आपली जी ग्रेव्ही असते ना ती छान ती तयार होते. लगेच आपण इथं उकडून घेतलेला अगदी मऊसूत बटाटे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. अगदी मऊ असा आपण बटाटा शिजून घेतला आहे, त्यामुळे हाताने अगदी सहज आपण त्याला क्रश करून घेऊ, मॅश करून घेतोय. म्हणून ह्या पद्धतीने अगदी मऊ, नाही तर डायरेक्ट बारीक देखील आपण चिरून बटाटा वापरला पण तरी काय हरकत नाही. पण आज आपण अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल अशी बटाट्याची भाजी बनवतोय, म्हणून अगदी परफेक्टच तशी आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे हातानेच मी बटाटे हे मॅश करून घेतले आणि त्याला व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतले. मसाल्यांमध्ये आपला बटाटा हा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. लगेच याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी आपण टाकून घेणार आहोत. बटाट्यामध्ये भाजीमध्ये आपल्याला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण अंदाजाने यामध्ये पाणी हे टाकून घ्या. आपल्याला जर जास्ती सैलसर हवी असेल पातळ तर आपण जास्ती प्रमाणात देखील यामध्ये पाणी वापरलं तरी काही हरकत नाही. या स्टेपलाच आपल्याला संपूर्ण पाणी आपल्याला हवं आहे तेवढं टाकून घेणार आहोत. जर तुम्ही नंतरून पाणी वापरणार असाल तर गरम करून वापरा, त्यामुळे काय होईल आपली ग्रेव्ही अगदी छान चविष्ट अशी ती तयार होते. लगेच याच्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला, आपला घरगुती जो काही पिवळा मसाला असतो तो यामध्ये घातला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून लगेच अगदी थोडीशी कसुरी मेथी आपण यामध्ये घालून तिला देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर संपूर्ण साहित्य आपलं घालून झाल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यानंतर लगेचच आपण काय करणार आहोत, मंद आचेवरती छान 3 ते 4 मिनिटं ही ग्रेव्ही उकळून घेणार आहोत. जेवढी परफेक्ट आपली ग्रेव्ही तयार होईल ना तेवढीच पुरीसोबत खायला अगदी मजा अशी ती येते. तर मंद आचेवरती मी छान उकळी येऊ दिली. ह्या पद्धतीने आपण उकळी येऊ दिली. उकड आल्यानंतर पुन्हा आणखी 2 ते 3 मिनिटं मी तिला शिजवून घेतली. अगदी परफेक्ट अशी आपली झणझणीत अशी पुरीसोबत खाल्ली जाणारी बटाट्याची भाजी ही आपली तयार झाली. तरी देखील अगदी छान अशी आली. जेवढी दिसायला सुंदर दिसते ना तेवढीच चविष्ट आपली ही भाजी तयार झाली. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर लगेच गॅस हा बंद करायचा. अगदी परफेक्ट अशी आपली बटाट्याची भाजी ही तयार आहे. आणि साईडला पुरी तळण्यासाठी तेल देखील आपलं तयार झालंय. लगेच आपण मध्यम आकाराचा गोळा घेऊन याची पुरीही लाटून घेणार आहोत. पुरी आपल्याला कशी जाड बारीक हवी आपल्या आवडीनुसार आपण पुरीही लाटून घ्यायची. पुरी लाटण्यासाठी साईडला पाट घेतले, पाटाला आपण तेल लावून घेतले. अजिबात आपण पीठ लावून न लाटता तर तेल लावून लाटणार आहोत. ह्यामुळे काय आपलं जे तळण्याचं तेल आहे ते अजिबात खराब होणार नाही आणि अगदी छान अशी आपली पुरीही तयार होईल. तर ह्या पद्धतीने मी आता मध्यम आकाराची अजिबात जाड किंवा बारीक ह्या पद्धतीने आपण पुरीही लाटून घ्यायची. अगदी परफेक्ट अशी आपली पुरीही तयार होते. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण पुऱ्या ह्या तयार करून घेऊया. संपूर्ण पुरी आता तयार झाली. साईडला आपण तेल देखील कढईमध्ये गरम करून घेतले. तेल हे तापल्यानंतर लगेच आपण मंद आचेवरती ही पुरी तळून घेणार आहोत. मंद आचेवरती पुरी ही तळून घ्यायची. त्यामुळे काय होतं, आधी कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर मंद आचेवरती पुरी ही तळून घ्यायची. आतपर्यंत ती छान तळून होते आणि बराच वेळपर्यंत आपली पुरी ही टम फुगलेली आणि अगदी छान अशी आपली पुरी ही तयार होते. अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी परफेक्ट अशी आपली पुरी ही तयार झाली. बघू शकाल अगदी चविष्ट, पौष्टिक आणि मुलं देखील अगदी आवडून खातील. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडून खातील अशी ही आपली अगदी छान चविष्ट पौष्टिक अशी palak puri ही तयार झाली. ह्याच पद्धतीने आपण आता संपूर्ण पुऱ्या देखील तयार करून घेणार आहोत. तर संपूर्ण पुऱ्या आपण आता तयार करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन रेसिपी मी अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. नक्की तुम्ही या पद्धतीने पुरी करून बघा, अगदी छान आपली पुरी ही या भाजीसोबत लागते. आता हिवाळ्याचं सीझन चाललं आहे आणि ह्या सीझनमध्ये अगदी भरपूर असं आपल्याला मार्केटमध्ये पालक देखील अगदी सहज उपलब्ध असतो. ताजा ताजा पालक आणून आपण जर मुलांना ह्या पद्धतीने पुऱ्या ह्या बनवून दिल्या तर तब्येतीसाठी देखील अगदी हेल्दी अशी पुरी ही आहे आणि मुलं देखील अगदी आवडून ती खातील. तर अगदी छान अशी आपली हॉटेल स्टाईल बटाट्याची भाजी आणि अगदी परफेक्ट अशी आपली अजिबात तेलकट वगैरे न होता अगदी छान टम फुगलेली palak puri देखील तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.